भोसे जिल्हा परिषद गट असेल किंवा पंचायत समिती गण असेल, या ठिकाणी भाजपचे तिन्हीचे तिन्ही उमेदवार विजयी झालेले आहेत. भाजपने या ठिकाणी उच्च शिक्षित चेहरा दिला होता आणि या ठिकाणी सुरेशभाऊ खाडे यांनी तिन्ही उमेदवार हे तगडे दिले होते आणि काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला मानला जाणारा भोसे हा आता पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आपण बघू शकत असाल, या ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. या विजयानंतरची आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
हे बघा, भोसे जिल्हा परिषद गटामध्ये आजपर्यंत तुम्ही जसं म्हणलात तसं काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जायचं, पण आमचे आदरणीय लाडके कार्यसम्राट आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जी विकासाची गंगा आमच्या मतदारसंघामध्ये, पूर्ण मिरज मतदारसंघात वाहिलेली आहे, त्या विकासाचं व्हिजन जे भाऊनी ठेवलेलं आहे, मागणीमुक्त गावांचं स्वप्न भाऊनी बाळगलेलं आहे, त्या खऱ्या अर्थानं विकासाचा आज विजय झाला आहे. तसं बघायला गेलं तर आता काँग्रेसवाल्यांनी अजिबात ट्यूट्यू करायची नाही, कारण भारतीय जनता पार्टीची विकास कामं आणि भाऊंचं व्हिजन हे आता या जिल्हा परिषद गटामध्ये पुढे राबलं जाणार आहे. आणि आमच्या आदरणीय लाडक्या सुमनताई, सुमन मावशी आमच्या यांच्या कष्टाचं फळ खऱ्या अर्थानं आज झालं. आज आमच्या राजकारणातली माझी आई म्हणलं तर हरकत नाही, माझी आई आहे ती. त्या आईनं जे काही कष्ट माझ्यासाठी घेतलं होतं, एक वर्ष झालं, त्या कष्टाचं फळ आज या विजयाच्या रूपानं मला त्यांनी म्हणजे खाऊ घातलेलं आहे. आणि तसं बघायला गेलं तर सर्वसामान्य कुटुंबातनं येणाऱ्या, गोरगरीब कुटुंबात येणाऱ्या मुलाला निवडून द्यायचं हे एवढं सोपं नव्हतं, पण भोसे जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक नागरिकांनी, सर्वसामान्य कुटुंबातल्या आणि लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनी मनावरती घेतलं होतं आणि या सर्वांचा आज खऱ्या अर्थाने विजय झाला आहे. आणि मी जसं म्हणलं की विरोधकांवरती मला टीका करायची नाही आहे, पण विरोधकांनी जो गोरगरीब कुटुंबांवरती आणि गरिबांवरती जो अन्याय केला, त्या अन्यायाला खऱ्या अर्थानं आम्हा तिघांच्या रूपानं न्याय द्यायचं काम, त्या कुटुंबांना न्याय द्यायचं काम ह्या जनतेनं सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि माझ्यासोबत भोसे पंचायत समिती गणातून आदरणीय मनोजदादा आणि सोनी गणातून आदरणीय राजेंद्र महादेव माळी साहेब, हे आम्ही तिघही, आज मी जिल्हा परिषद असेल, तिघही प्रचंड मताधिक्याने विजयी झालेलो आहे. आणि यापुढे मी आज ग्वाही देतो की तिघही ज्या प्रामाणिकपणे आम्हाला लोकांनी निवडून दिले, त्याच प्रामाणिकतेचं पुढे हे ठेवून, व्हिजन ठेवून आम्ही आमच्या मतदारसंघाचा पूर्ण ताकदीने भाऊंच्या मार्गदर्शनाखाली विकास करू, हे या ठिकाणी मी तुम्हा सर्वांना सांगतो.
नक्कीच बघतोय की सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारांना निवडून दिलंच, मात्र जो जो इथल्या गोरगरिबांच्यावर अन्याय होता त्याचा कुठं तर लोकांनी मतदानातून उद्रेक दाखवला आहे असंच सांगितलं जात आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.